खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका राज्यात एक विद्वान ब्राह्मण राहत होता. एक दिवस राजाने त्याला राजमहालात पूजेसाठी बोलवले. पूजा पूर्ण झाल्यानंतर राजाने ब्राह्मणाला तीन कठीण प्रश्न विचारले. भगवान कुठे राहतात? भगवान कुठे पाहतात? आणि भगवान काय करू शकतात? हे प्रश्न ऐकून ब्राह्मण थोडा अचंबित झाला. उत्तर देण्यासाठी त्याने राजाकडून काही वेळ मागितला. राजाने त्याला एक महिन्याची मुदत दिली. एक महिना पूर्ण झाल्यावरही ब्राह्मणाला प्रश्नांची उत्तरं काही सापडलीच नाहीत. त्यांची चिंता दिवसेंदिवस वाढत होती. शेवटचा एक दिवस बाकी असताना ब्राह्मणाच्या मुलाने त्याला विचारलं की तुम्ही इतके चिंतेत का आहात? ब्राह्मणाने संपूर्ण हकीकत सांगितली. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, निराश होऊ नका, मी या प्रश्नांची उत्तरं देईन. आणि दुसऱ्या दिवशी ब्राह्मण आपल्या मुलाला घेऊन राज दरबारी गेला. तेव्हा राजाने पुन्हा तेच प्रश्न विचारले, भगवान कुठे राहतात? मुलाने उत्तर देण्यासाठी दुधाचा एक ग्लास मागवला आणि त्यात बोट घालून लोणी शोधायचं नाटक केलं. राजा म्हणाला, लोणी असं दिसणार नाही, त्यासाठी दह्याचं मंथन करावं लागेल. तेव्हा मुलगा म्हणाला, नेमकं तसंच आहे महाराज. भगवान सुद्धा प्रत्येक सजीवाच्या अंतःकरणात राहतात, पण त्यांना पाहण्यासाठी भक्ती, ध्यान आणि साधनेचं मंथन करावं लागतं. हे ऐकून राजा थक्क झाला. दुसरा प्रश्न, भगवान कुठे पाहतात? मुलाने एक दिवा पेटवायला सांगितला आणि विचारलं, या दिव्याचं उजेड कोणत्या दिशेला पडत आहे? राजा म्हणाला, उजेड तर चारही बाजूंना सारखंच पडत आहे. मुलगा म्हणाला, तसंच देवही प्रत्येक सजीवाकडे समान नजरेने पाहतात. राजा समाधानाने हसला आणि तिसरा प्रश्न विचारला, भगवान काय करू शकतात? मुलगा म्हणाला, महाराज, या प्रश्नाचे उत्तर मी तुमच्या जागी बसून देईल. राजा तयार झाला. मुलगा सिंहासनावर बसला आणि म्हणाला, पहा महाराज, भगवंताकडे एवढं सामर्थ्य आहे की ते एका क्षणात गरीबाला राजा आणि राजाला गरीब करू शकतात. राजा ब्राह्मण पुत्राच्या उत्तरांनी अत्यंत प्रभावित होतो आणि त्याला आपला मुख्य सल्लागार बनवतो. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.